नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये जानकी आपल्याला डॉक्टरांना विचारताना दिसणार आहे की उपचारासाठी किती खर्च येईल आणि उपचार लवकरात लवकर होतील का? डॉक्टरांनी सर्जरीसाठी 50,000 फी सांगितलेली आहे, तर 50,000 फी आता कुठून द्यायचे असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. जानकी आणि ऋषिकेश ओवीच्या शाळेत भरण्यासाठी ठेवलेली फीस हे सगुणाच्या उपचारासाठी तिथे डॉक्टरांना देतात आणि ती फीस भरलेली बघून त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. तर सगुणासुद्धा त्यांचे आभार मानताना आपल्याला दिसणार आहे आणि त्यानंतर जानकी आणि ऋषिकेश त्यांना धीर देताना आपल्याला दिसणार आहेत. तर जानकी थोड्या वेळानं ऋषिकेशला म्हणते, माझ्या सांगण्यावरून तुम्ही सगुणाच्या उपचारासाठी तुमच्याजवळ जेवढे पैसे होते तेवढे तुम्ही देऊन टाकलेत. आता आपण काय करायचं, पुढचा मार्ग कसा काढायचा हे मला आता समजत नाही आहे. तर ऋषिकेश म्हणतो, तू टेन्शन घेऊ नकोस, सध्याची परिस्थिती खूप बिकट आहे, आपल्याला फक्त माणसं हवी आहेत, पैसे काय पुन्हा उद्या अजून गोळा होतील आणि पुन्हा आपण नव्याने सुरुवात करूयात. त्याची परिस्थिती बघता आपल्याला आधी माणसं महत्त्वाची आहेत, पैसा पुन्हा आपण, तू आहेस ना माझ्यासोबत, मग मी टेन्शन घेणार नाही. तर जानकी म्हणते, मी तर तुमच्यासोबत कायमच आहे आणि आता आपण नव्यानं एक सुरुवात करायची आहे. तर ऋषिकेश म्हणतो, आता दुसरं काही करायचं नाही, आता आपण पुन्हा एकदा लढायचं आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची, असं म्हणत जानकी आणि ऋषिकेश ह्या दोघांनीही एकमेकांना धीर दिलेला आहे आणि जानकीसुद्धा ऋषिकेशची साथ हे शेवटपर्यंत देत राहते. तर पाहायला विसरू नका आजचा एपिसोड घरोघरी मातीच्या चुली पाहायला खूप इंटरेस्टिंग आहे. तर पुन्हा एकदा ऐश्वर्याचा प्लॅन दोघेही हाणून पाडणार आहेत आणि दोघेही एकमेकांची साथ देताना आपल्याला दिसणार आहे. तर आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.